नमस्कार, मी करिश्मा. माय मराठी 24x7 news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी.
नमस्कार, माय मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मुळशी तालुक्यातील जलजीवन मिशन योजनेअंतर्गत केलेल्या कामाचा हा भोंगळा कारभार हा उघड झालेला आहे. आपल्याबरोबर आहेत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी. जाणून घेऊया त्यांच्याकडनं ह्या कामासंदर्भामध्ये सविस्तर माहिती.
मी गणेश शिंदे, मुळशी तालुका उपाध्यक्ष मनसे. सध्या आम्ही हिंजवडी पिरंगुट या रस्त्यावरती वंडर हिल्स या हॉटेलच्या शेजारी या रस्त्यावरती उभा आहे. मला काल संजू बाबांनी फोन केला होता आणि त्या ठिकाणी संजू बाबांनी सांगितलं की या ठिकाणी जी जलजीवन योजना चालू आहे त्या जलजीवन योजनेच्या अंतर्गत या ठिकाणी रस्त्याची खोदाई केली आणि खोदाई केल्यानंतर रस्त्याची आपण पाहू शकता कशा पद्धतीनं या ठिकाणी दुर्दशा झालेली आहे. या खोदाईमुळं या ठिकाणी रस्त्याला एक मोठी चीर देखील पडलेली आपल्याला दिसते. आपण पाहू शकता साधारण या ठिकाणी 5 ते 6 फुटाचा रस्ता या ठिकाणी खोदकाम केलेला आहे आणि ह्या खोदकामामुळं या ठिकाणी मला वाटतं या 2 दिवसामध्ये 2 ते 3 गाड्या या ठिकाणी या दरीमध्ये कोसळलेल्या आहेत. त्यामुळं या गोष्टीची स्थानिक प्रशासनाने दखल घेऊन तात्काळ दुरुस्ती करावी अशी मी प्रशासनाला विनंती करतो. त्याचबरोबर या संदर्भात जर योग्य ती कारवाई केली नाही तर आम्ही सार्वजनिक बांधकाम विभाग या ठिकाणी जाऊन त्यांना निवेदन देऊन त्या ठिकाणी कारवाई करण्यास भाग पाडू.
नमस्कार, जय महाराष्ट्र, जय मनसे. आज आपण बघतोय या रोडची काय दुरावस्था झालेली आहे. आज जो जलजीवन कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांनी लवकरात लवकर या गोष्टीची दखल घेऊन लवकरात लवकर या गोष्टीची काम पूर्ण करून देण्यात यावे ही माझी या ठिकाणी विनंती. धन्यवाद.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.